वाली वाली ची वाट आमची कशनवाली झाली आमची कशान वालीवर झाली नैतलाची नजन झाली वजन झाली नितलाची ना न जनावली वाळ यावीच गेली वरी त हाय पंडवारी ला जाया नाही लागत स्वबहाय नाही लागत स्वभावैथ नगा तेखा साला बघाय त बघायचं नाही लागत स्वभावैथा नगा तेखा साला बघाईत बघाईत बाई पण वारीची वाट अंती लाले लाल लाले व लाल ला साधू वाटानी गेलं काल वगैेलं काल महिन्याच्या वारी वैलाय साधू वाटानी गेलं काल न गेलं काल बाई पांडवारी जाया जा घाल्लीची गेली स्वारी लोक घालची गेली स्वारी

लोक गलीची गेली वचता न तू इथून नि दंडवट व दंदवट बाई सकाळी उठुईने सत्ता मस्करी कोणी केली नवाऱ्या त्या घणं सजवण आनंद नाही जी मंजूळ लिहिली वया लिहिली आणि त्या तुळशी माववलीचे नाही मंजूळा लगली वया लविली रुक्मिणी लाया साडी चोळी सत्य भामाला बांध आणि त्या तुळशी वलीला नाही ल केला दंड व केला दंड नाही ल केला व दंड नाही ल केला दंड न केला दंड अन्डिला जा सँग आइलाइस मिला गइला सँग आइला तिन्ड छोडा पनि गाइला बाई सोडावी गाईला गाईला वर इला जाया संघणे आणि आणखी बाई तुळशीच्या रोपाईला रोपाईला नेते मी बाप्पा आईला संगने ते मी बाप्पा वईला पानीकी बाई तुळशीच्या पा रोपाईला रोपा आईला अंगवारीला जाया संगने ते मी की बाई कुंडिक देवा देवाईला कुंडलिक देवा पण कुंडिक देवाईला पाणी की बाई कुंडलिक देवायला देवाईला पंड

अनि शिबाई मे तिच्या भाजी ला भाईला रुक्मिण जीवो वाडा विथ देवीत साटा वाडा रुक्मिणीच्या न सोन्याचा बाईन केला जनाबाईच्या झोप वडीत देवकी बाई मोग्यानं पाणी पेला पाणी पेला मोग्यानं पाणी पेला देव मोग्यानं पाणी व केला बाईन पाणी केला पाणी रुक्न बोला त्या सखाई बना तरनवासी करू कशी बाई वस्ती लाल होत सुख वस्ती लाल होत सुख वस्ती लाल होत सुख की बाई वस्ती लाल होत बोला

i right,